नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज कडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 2025 वर्षी यावर्षी पाऊस काळ कसा राहील? तर शेतकरी मित्रांनो, 2025 यावर्षी पाऊस काळ हा सर्वसाधारण राहण्याचा अंदाज आहे. आणि मृग नक्षत्रात म्हणजे आगुतीच्या टायमाला वाहन हे 8 मृग नक्षत्रात, मृग नक्षत्र हे 8 तारखेला निघत आहे आणि वाहन कॉल आहे, त्यामुळं आगोट ही सर्व सेम आगोट अशी मोहरणार नाही आणि मृग नक्षत्राचा पाऊस हा कमी प्रमाणात दाखवण्याचा अंदाज आहे. पाऊस हा पडन तिथंच पडणार आहे. वाहन कोला असल्यामुळं काही ठिकाणी पेरण्या होतील या मृग नक्षत्रात आणि काही ठिकाणी पेरण्या होणार नाही. परंतु तसे पाहिलं असता शेतकरी मित्र, मृग नक्षत्र हे 21 तारखेला संपत आहे आणि 22 तारखेला वाहन हे आद्रा नक्षत्र निघतात. तर 22 तारखेला, जूनच्या 22 तारखेला आद्रा नक्षत्र निघतात आणि त्यात वाहन हे उंदीर आहे. तर उंदीर या वाहनामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर पेरणी हे 22 तारखेपासून पुढं पेरणी होण्याचा अंदाज आहे. का तर वाहन उंदीर असल्यामुळे ह्या नक्षत्रात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, हा पाऊस काही एकदम अतिजोरदार राहणार नाही, पेरणी योग्य असा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि तसं पाहिलं असता जुलै महिन्यात देखील पाऊस हा सर्वसाधारण राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यात 6 तारखेला पूर्वा नक्षत्र निघतात, पुनर्वसू नक्षत्र निघतो, वाहन त्याला देखील गोड आहे. त्यामुळे जुलै महिन्यात देखील 6 तारखेपासून पावसाचे प्रमाण हे कमीच राहणार आहे. पेरण्या काही बऱ्याचशा पेरण्या होतील आणि ज्या ठिकाणी राहतील त्या ठिकाणी परत 6 तारखेला पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळं पेरण्याचा जरा अवघड होणार आहे. परंतु शेतकरी मित्र, वाहन घोडा असल्यामुळे जुलै महिन्यात त्या कारणामुळे त्या महिन्यात देखील जुलै महिन्यात देखील पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. तर 20 तारखेला पुष्पा नक्षत्र निघत आहे, वाहन मोर आहे. तर शेतकरी मित्रांनो, 20 तारखेला 20 जुलैला देखील पावसाचे प्रमाण हे कमीच राहणार आहे. पेरण्या होतील, परंतु जून आणि जुलै हे 2 महिने पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परत ऑगस्टमध्ये पावसाचे प्रमाण हे चांगले राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, ऑगस्ट महिन्यात ऑगस्ट महिन्यामध्ये जवळजवळ मित्र ऑगस्ट महिन्यात 3 तारखेला असल्याचा नक्षत्र निघत आहे, म्हणजे आसाळका नक्षत्र निघत आहे आणि वाहन हे गाढव असल्यामुळे येथे देखील पावसाचे प्रमाण हे कमीच राहण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, ऑगस्ट महिन्यात माघा नक्षत्र हे 16 तारखेला निघत आहे आणि 16 तारखेला वाहन बेडूक, हे वाहन बेडूक असल्यामुळे 16 तारखेपासून ऑगस्ट महिन्याच्या 16 तारखेपासून चांगला जोरदार पाऊस होणार आहे. एकदम जोरदार असा पाऊस ऑगस्ट महिन्यात 16 ते जवळजवळ 29 तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे. आणि ऑगस्ट महिन्यात पूर्वा नक्षत्र निघत आहे आणि पूर्वा नक्षत्रात वाहन म्हैस असल्यामुळे, पूर्वा नक्षत्रात वाहन म्हैस असल्यामुळे ऑगस्ट महिन्याच्या 30 तारखेला देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र सप्टेंबर महिन्याच्या 7 तारखेपर्यंत चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे 12 तारखेपर्यंत. कारण 12 तारखेपर्यंत हे वाहन म्हैस असल्यामुळे चांगल्या प्रकारचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर सप्टेंबर महिन्याच्या 12 तारखे, परंतु परत 13 तारखेपासून वाहन हे उत्तरा नक्षत्रामध्ये वाहन कोला असल्यामुळे उत्तरा नक्षत्रात पावसाचे प्रमाण हे कमी राहण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, जरी उत्तरा नक्षत्रात पावसाचे प्रमाण कमी असले तरी ऑगस्ट महिन्यात चांगला पाऊस होणार आहे. बऱ्याच ठिकाणी पाणी होणार आहे, पाणी चांगल्या प्रकारे पाणी होण्याचा अंदाज आहे. परंतु उत्तरा नक्षत्रात पावसाचे प्रमाण जरी कमी असले तरी हे प्रमाण 13 तारखेपासून, 13 सप्टेंबरपासून, 13 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर हे प्रमाण कमीच राहणार आहे. आणि परत हस्ता नक्षत्रात वाहन मोर आहे, त्यात देखील पावसाचे प्रमाण हे कमी आहे. परंतु शेतकरी मित्र, सप्टेंबर महिन्यात अर्धा सप्टेंबर महिना हे चांगले पावसाचे प्रमाण राहणार आहे आणि बाकी बाकी महिना पावसाचे प्रमाण हे कमी जरी राहिले तरी ऑक्टोबर महिन्यात पाऊस हा चांगल्यापैकी दाखवत आहे. कारण शेतकरी मित्र, ऑक्टोबर महिन्यात चित्रा नक्षत्र निघत आहे आणि चित्रा नक्षत्रात वाहन हे हत्ती असल्यामुळं एकदम भरपूर असा पाऊस चित्रा नक्षत्रामध्ये होण्याचा अंदाज आहे. आणि ऑक्टोबर महिन्यात 10 तारखेला चित्रा नक्षत्र निघतात, त्यामुळं पूर्ण चित्रा नक्षत्र आणि स्वाती नक्षत्र, स्वाती नक्षत्रात देखील वाहन बेडूक आहे. म्हणजे तसं पाहिलं असता सरासरी ऑक्टोबर महिन्यात पूर्ण ज्या ठिकाणी पाणी झालं नाही त्या ठिकाणी देखील पाणी होणार आहे.
आणि भरपूर पाऊस हा ऑक्टोबर महिन्यात होण्याचा अंदाज आहे. जरी शेतकरी मित्र जून जुलैमध्ये पावसाचे प्रमाण कमी असले तरी पेरण्या होणार आहेत, पण भरपूर पाऊस होणार नाही. तरी शेतकरी मित्र फक्त जून आणि जुलैमध्ये पावसाचे प्रमाण कमी आहे. ऑगस्टमध्ये परत पावसाचे प्रमाण वाढत आहे. ऑगस्टमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे. परत 3 सप्टेंबरच्या नंतर देखील थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे आणि परत ऑक्टोबर महिन्यात चांगला जोरदार पाऊस होणार आहे. सर्व पाणी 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 होणार आहे. पाऊस काळ हा चांगल्यापैकी सर्वसाधारण ते चांगला राहण्याचा अंदाज आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.